9मध्ये सर्वजण उपस्थित झाले आहेत आणि मी हेमंत आबा निंबाळकर यांची थोरली कन्या आहे आणि मी त्यांच्या वतीने त्यांना रिप्रेझेंट करत इथे त्यांच्यासाठी उमेदवारी मागण्यासाठी आलेली आहे. मला माहिती आहे त्यांचा पाय ॲम्प्युटेट करण्यात आला आहे, पण मला असं वाटतंय he will bounce back in no time.
खरं?
Yes.
Doctor आहे?
No, my sister is doctor. मला असं वाटतंय त्यांची रिकव्हरी नेक्स्ट 5 मंथ्समध्ये होणार आहे आणि तुम्हाला सर्वांनाही माहिती आहे की आबा प्रत्येक गल्ली बोळात रोज जरी त्यांचा आजारी असले, काही असले तरी ते तिथे असतात. दुसऱ्या वॉर्डमधले लोक पप्पांना कॉल करून, ते पदावर नसतानाही त्यांना कॉल करून सांगायचे, आबा इथलं काम करा, आणि पप्पा करायचे. हे तुमच्या सर्वांना माहिती आहे. पप्पा एक हक्काचे माणूस म्हणून होते. ते कधीही माझ्या माहितीप्रमाणे आधीच्याही प्रचाराला कुठल्याच उपस्थित नव्हते, पण ते निवडून आले होते, कारण लोकांना माहिती होतं जे प्रचारात जरी नाही आले तरी ते त्यांच्या कामासाठी येणार आहे. आणि म्हणून लोकांनी पण त्यांना निवडून दिलं. जरी ते कोणत्याही सभेला फ्रंटमध्ये नव्हते तरी ते बॅकसीटवरून नेहमी ते काम करत आले. पप्पांनी कधीही कोणत्या गोष्टीत असं पुढे पुढे केलेलं मला तरी आठवत नाही. ते कोणत्या अवॉर्ड फंक्शनमध्ये ते पुढे गेलेत मला आठवत नाही. त्यांनी नेहमी एक सामान्य जनतेसाठी एक हक्काचा माणूस म्हणूनच स्वतःची ओळख मांडली. त्यांची लॉयल्टी नेहमी राजे ग्रुपसाठी होती, महाराजांसाठी होती. किती काही झालं तरी ते फक्त महाराजांना सर म्हणतात हे मला माहिती आहे. सर म्हणतात, त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. आम्हाला कधी काय लागलं आम्ही हक्काने तुमच्याकडे येतो. आपले तीन तीन पिढ्यांचे संबंध आहेत हे.